पडे. तीनच गाड्या दिसतात पहिल्या गटात, गाड्या सुटल्या.
ए गाडी सुटली, गाडी पुढे घे.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सगळे पंच एकत्र आणि एकानच बोटवर करा, त्यांचाच निकाल या ठिकाणी मी पुकारला जाणार आहे. गाडी क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जीवन ड्रायव्हर निनाम निखिल भैया सासपडे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बारक्या ड्रायव्हर शिरसोडीकरांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळा जीवन ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर आणि डावीला पळाला कटरेवाडी खरसुंडीकरांचा बब्या. सुंदर अशी गाडी पळवली बारक्याने, गाडी सेमीला पात्र.